maharashtra आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाल्यास केंद्रातलं मोदी सरकार कोसळेल असं राजकीय भाकीत Prithviraj Chavan यांनी केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीनंतर भाजपला सत्ता न मिळाल्यास चंद्राबाबू आणि नितीश कुमार पाठिंबा काढून घेतील असा दावाही Prithviraj Chavan यांनी केला.
आणि हरियाणाच्या निवडणुका आहेत, त्या दोन्ही निवडणुकी दोन्ही राज्यामध्ये भाजप प्रणित राज्य आहे. त्या दोन्ही राज्यामध्ये भाजपचा पराभव झाला. झारखंडमध्ये पण तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं होतं, त्यामुळे तिथंही सरकार टिकणार नाही भाजप प्रणित झाला. तिन्ही राज्य जर हातातून गेली तर दिल्लीतलं मोदी सरकार टिकणार नाही.
तर tothepoint मध्ये माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांची ही संपूर्ण मुलाखत आज रात्री साडेदहा वाजता तुम्ही पाहू शकता.
अशी एक चर्चा की आता झालं, माफी मागितली, सरकारने चूक कबूल केली एक प्रकारे, तर हा मुद्दा उद्या त्याच्यावर तुम्ही राजकारण करताय मुद्द्याचं.
हा मुद्दा जर maharashtra त झाला तर राजकीय पक्षांनी काय मौन पाळून बसायचं का? यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल तर सगळ्या मंत्रिमंडळाचा राजीनामा घेतला पाहिजे.
शिवसेना हा महाविकास आघाडीचा चेहरा आहे.
नाही, महाविकास आघाडी हाच चेहरा आहे.
तुम्ही नुकतेच जरांगे पाटलांना भेटून आलात. जरांगे पाटील फॅक्टर हा तुमच्या कामाला आला का?
त्यांना जर वाटलं की कोणीतरी आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करतोय, कोणीतरी आपल्याला फसवलंय, अशी त्यांची जर भावना झाली असेल तर तो त्याच्या विरुद्ध ते स्टँड घेणारच.
हम्म. हम्म.
Zee चोवीस तास.